नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Akshay Gore, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पॅव्हलॉव यांची अध्ययन उपपत्ती पाहणार आहोत. तर येणाऱ्या शिक्षक पात्रता परीक्षा, केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा तसेच शिक्षक अभियोग्यता चाचणीसाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. या व्हिडिओमुळे तुमच्या एक्झाममध्ये नक्कीच मार्क्स वाढतील याची मला खात्री आहे. सुरुवात करूया व्हिडिओला. तर पॅव्हलॉव यांची अध्ययन उपपत्ती ती आहे अभिजात अभिसंधान उपपत्ती. तर आपण काय म्हणतो? Theory of classical conditioning. तर या उपपत्तीमध्ये काय काय आहे ते आपण आता इन डिटेल आता पाहणार आहोत. सुरुवात करूया. ही उपपत्ती रशियन शरीरशास्त्रज्ञ आणि वर्तनवादी मानसशास्त्रज्ञ इव्हान पॅव्हलॉव याने मांडलेली आहे. तर एक्झाममध्ये प्रश्न विचारला जातो की पॅव्हलॉव हा कोणत्या देशाचा शास्त्रज्ञ होता? तर तो एक रशियन शरीरशास्त्रज्ञ होता आणि वर्तनवादी मानसशास्त्रज्ञ होता. तर वर्तनवादी मानसशास्त्रज्ञ जे असतात ते साहचर्य संबंधांना विशेष महत्त्व देतात. साहचर्य म्हणजे काय? थोडक्यात तुम्ही मैत्रीचा संबंध समजू शकता किंवा एकमेकांशी असणारा संबंध. साहचर्य म्हणजे काय? थोडक्यामध्ये मित्रत्व. ठीक आहे. तर ही उपपत्ती समजण्यासाठी प्रथम आपण अभिसंधान म्हणजे काय हे आता समजावून घ्यायला पाहिजे. तर साहचर्य म्हणजे काय? थोडक्यात कंपॅनियनशिप हा इंग्लिशमध्ये शब्द तुम्ही लक्षात ठेवू शकता. तर ही उपपत्ती समजण्यासाठी प्रथम आपल्याला अभिसंधान म्हणजे काय आहे हे समजावून घ्यावं लागणार आहे. आता पाहूया अभिसंधान म्हणजे काय. अभिसंधान म्हणजे काय? तर व्यवहारात मानवी वर्तन हे बऱ्याच प्रमाणात अभिसंधानानेच घडते. उदाहरण पाहूया. समजा रस्त्यात उभा राहणारा पोलीस वाहतूक नियंत्रण करत असतो. त्याच्या खुणेनुसार वाहने थांबतात किंवा जातात. पोलीस हा एक नैसर्गिक चेतक आहे. वाहन थांबणे ही एक काय आहे? प्रतिक्रिया आहे. आता समजा आपण नैसर्गिक चेतकाच्या ऐवजी हिरवा कंदील किंवा तांबडा जो कंदील असतो, जो आपण त्याला ट्रॅफिक सिग्नल असं म्हणतो, ते आपण आता यूज करणार आहोत. तर हा एक कृत्रिम चेतक जोडला जातो. पहा, पोलीस म्हणजे कोण आहे? नैसर्गिक चेतक आहे. आणि हिरवा किंवा तांबडा दिवा जो आपल्याला रस्त्यावर दिसतो तो कसा असणार आहे? कृत्रिम चेतक असणार आहे. हिरवा किंवा तांबडा दिवा लागला की वाहने थांबतात किंवा जातात. हे काय आहे? तर हे आहे अभिसंधान. आता रहदारीचे नियंत्रण करण्यास नैसर्गिक चेतकाची गरज भासत नाही. अभिसंधानाची ही प्रक्रिया अधिक स्पष्ट होण्यासाठी पॅव्हलॉवने कुत्र्यावर प्रयोग केला, ते आता आपण समजावून घेणार आहोत. पहा, अभिसंधानामध्ये काय होतं? तर शाळेची घंटा वाजली की मुले वर्गात जातात. घंटा वाजणे या उद्दीपकाला आवाजाच्या दिशेने पाहणे ही नैसर्गिक प्रतिक्रिया आहे. पण घंटा वाजणे या उद्दीपकाला आवाजाच्या दिशेने पाहणे ही प्रतिक्रिया न देता वर्गात जाणे ही अनैसर्गिक प्रतिक्रिया दिली जाते. ती कशामुळे? तर अभिसंधानामुळे. लहान मुलाला पहिल्यांदा डॉक्टरांकडे नेले तर मूल काय करतं? कुतूहलाने डॉक्टराकडे पाहतं. त्यांच्याकडे असलेला स्टेटोस्कोप डॉक्टर मुलाला ते तपासण्यासाठी वापरतात. मूल काय करतं? ते स्टेटोस्कोप पकडण्याचा प्रयत्न करतं, तो तोंडात घालण्याचा प्रयत्न करते, हसते. या सर्व कशा आहेत? तर या सर्व आहेत नैसर्गिक प्रतिक्रिया. यानंतर डॉक्टर मुलाला इंजेक्शन देतात. इंजेक्शनच्या वेदनेने मूल काय करतं? रडतं. ही कशी आहे? नैसर्गिक प्रतिक्रिया आहे, जे की मूल देतं. दुसऱ्या वेळेला जेव्हा आई मुलाला घेऊन दवाखान्यात येते तेव्हा दवाखान्याच्या दारातच मूल रडण्याची प्रतिक्रिया होते. पहा, मुलाला दुसऱ्या वेळेस कळतं की आपल्याला आता आत गेल्यानंतर इंजेक्शन देणार आहेत, त्याच्यामुळे मूल काय करतं? दारात असतानाच रडतं. डॉक्टरला पाहून रडू लागते. तर रडणे ही प्रतिक्रिया दवाखान्यात किंवा डॉक्टरला पाहून जी होते ती कशी असणार आहे, तर ती मुलाची कुठलाही नैसर्गिक चेतक त्या ठिकाणी नसताना त्या ठिकाणी ती प्रतिक्रिया घडणार आहे. म्हणजे पहा, रडणे ही प्रतिक्रिया दवाखाना किंवा डॉक्टर या अनैसर्गिक उद्दीपकाकडे जोडली जाते, यालाच काय म्हणतात, अभिसंधान असे म्हणतात. चला पाहूया आता पॅव्हलॉव यांचा प्रयोग. तर पॅव्हलॉव हा शरीरशास्त्रज्ञ होता. तो कुत्र्याच्या लाळ उत्पादन क्रियेवर प्रयोग करत होता. म्हणजे कुत्र्याच्या आतमध्ये जी काही लाळ उत्पादित होते त्याच्यावर तो प्रयोग करत होता. त्यासाठी त्याने काय केलं होतं, नेहमी प्रयोगशाळेत प्रयोगांची सवय असणाऱ्या एका कुत्र्याला लाकडी खोक्यात पट्ट्याने जखडून बांधून ठेवलं होतं. तर कुत्र्याचे अवधान विचलित होणार नाही याची त्यांनी काळजी घेतली होती. कुत्र्याच्या लाळग्रंथींना एक नळी जोडली होती. नळीचे दुसरे टोक मोजपात्रामध्ये ठेवले होते, त्यामुळे नळीवाटे येणाऱ्या लाळेचे मापन करता येत होते. अशा प्रकारे पॅव्हलॉवने प्रयोगाची व्यवस्था केलेली होती. पॅव्हलॉवने एवढ्या सर्व तयारीनंतर कुत्र्यास विशिष्ट आवर्तनाचा घंटानाद ऐकविला. घंटानाद होताच कुत्र्याचे कान टवकारले जात होते आणि तो घंटानादाच्या दिशेने पाहू लागायचा. तर घंटानादाच्या पाठोपाठ कुत्र्याला अन्न देण्याचं त्या ठिकाणी त्यानं काय केलं, काम केलं. म्हणजे घंटा वाजवायची आणि त्यानंतर त्या कुत्र्याला अन्न द्यायचं. तर अन्नाच्या दर्शनाने स्वादाने लाळ उत्पादन क्रिया सुरू झाली. ठीक आहे, अन्न आता त्यांनी खाल्लं की त्याच्यामध्ये लाळ उत्पादन होणार आहे किंवा स्वाद आला की त्या ठिकाणी लाळेचं उत्पादन होणार आहे. अशा तऱ्हेने प्रथम विशिष्ट आवर्तन संख्येचा घंटानाद, त्यानंतर अन्नाची थाळी या क्रमाची त्याने अनेक वेळा पुनरावृत्ती केली. तर पुनरावृत्ती झाल्यानंतर असं दिसून आलं की आता घंटानाद ऐकल्यानंतर कुत्रा कान टवकारत असे, कारण त्याला माहिती आहे आता घंटा वाजली त्याच्यानंतर काय होणार आहे, आपल्याला अन्न भेटणार आहे, हे त्या कुत्र्याला माहिती होतं. त्यामुळं कुत्रं काय करायचं, कान टवकारत असे. तर पहा, घंटानाद होताच लाळ उत्पादनाची क्रिया देखील सुरू झालेली त्याला लक्षात आली. म्हणजे त्यांनी घंटानाद ऐकला, त्यानंतर त्याला कळालं की आता आपल्याला अन्न भेटणार आहे. त्यामुळं अन्न खाण्याच्या आधीच त्याच्यामध्ये लाळ उत्पादन होण्याची क्रिया सुरू झालेली पॅव्हलॉवला दिसून आली. तर पहा, पॅव्हलॉवनं जे निरीक्षण केलं त्याद्वारे त्याला काय कळालं, तर अन्नाच्या दर्शनाने किंवा स्वादाने, म्हणजे अन्न खाल्ल्यानंतर ज्या प्रमाणात लाळ उत्पादन होत होते त्याच प्रमाणात आता फक्त घंटा वाजवली, घंटानाद केला तरी देखील लाळ उत्पादन सुरू झालेलं त्याला दिसून आलं. म्हणजेच अन्न या नैसर्गिक उद्दीपकास लाळ उत्पादन ही जी नैसर्गिक प्रतिक्रिया दिली जात होती ती आता फक्त घंटानाद या अनैसर्गिक उद्दीपकाशी जोडली गेली आहे. समजून घ्या, तर नैसर्गिक उद्दीपकाऐवजी दुसऱ्या अनैसर्गिक उद्दीपकाशी एखादी प्रतिक्रिया जोडली जाते तेव्हा त्या प्रतिक्रियेस काय म्हणतात, अभिसंधानन प्रतिक्रिया असे म्हणतात. म्हणजे पहा, आधी काय व्हायचं, तो कुत्रा ते अन्न खायचा, त्याचा स्वाद घ्यायचा, त्याच्यानंतर लाळ उत्पादन व्हायचं. आणि पॅव्हलॉव काय करायचा, बरोबर आधी घंटा वाजवायचा आणि त्याच्यानंतर त्याला अन्न द्यायचा. त्यानंतर त्यांनी काय ऑब्झर्वेशन केलं की फक्त घंटा वाजवली की त्या कुत्र्याला कळतं की आता आपल्याला अन्न भेटणार आहे, खायला भेटणार आहे. त्याच्यामुळं फक्त घंटाचा जरी आवाज आला तरी देखील त्या कुत्र्यामध्ये लाळ उत्पादन होण्यास सुरुवात झालेली पॅव्हलॉव यांनी ऑब्झर्व केली. प्रतिक्रिया अभिसंधित करण्यासाठी नैसर्गिक उद्दीपक अनैसर्गिक उद्दीपकासोबत अनेक वेळा वापरावा लागतो. नैसर्गिक उद्दीपकाचा उपयोग प्रतिक्रिया अभिसंधित करण्यासाठी होतो, दृढीकरणासाठी नाही. म्हणून या अभिसंधानास अभिजात अभिसंधान असे म्हणतात. दृढीकरण आवर्तनामुळे होतं. ही झाली अभिसंधित प्रतिक्रिया आणि अभिसंधित प्रतिक्रिया आपण पुढीलप्रमाणे मांडू शकतो, ते आता आपण पाहणार आहोत.
पहा, नैसर्गिक चेतक अधिक अन्न बरोबर नैसर्गिक प्रतिसाद भेटतो, जे की लाळ निर्मिती. म्हणजे पहा, कुत्र्याला अन्न दिलं की त्याच्यानंतर त्याच्यामधून लाळ निर्माण होते, त्याच्या लाळ ग्रंथीमध्ये लाळेचं उत्पादन होतं, याला काय म्हणतात? नैसर्गिक प्रतिसाद असं म्हणतात. आणि चेतक काय आहे? चेतक म्हणजे आहे अन्न. यानंतर पहा, नैसर्गिक चेतक आहे, नैसर्गिक चेतकाला या ठिकाणी एक कृत्रिम चेतक जोडला, म्हणजे अन्न अधिक घंटेचा आवाज. ठीक आहे, तर नैसर्गिक प्रतिक्रिया, नैसर्गिक प्रतिसाद आपल्याला भेटतो, म्हणजेच लाळ निर्मिती होते. पहा, आधी फक्त नैसर्गिक चेतक होता, त्यानंतर नैसर्गिक चेतकासोबत एक कृत्रिम चेतक जोडला जो आहे घंटेचा आवाज, तरी देखील नैसर्गिक प्रतिसाद आपल्याला भेटतो, म्हणजे लाळ निर्मिती कुत्र्याकडून होते. हे आहे ऑब्झर्वेशन पॅव्हलॉवच्या प्रयोगामधलं. तर पहा, यानंतर त्यांनी काय केलं, फक्त आता नैसर्गिक चेतक काढून टाकला, फक्त आता कृत्रिम चेतक ठेवला आणि घंटेचा आवाज ठेवला, कृत्रिम चेतक ठेवला आणि घंटेचा आवाज ठेवलेला आहे, तर तरीसुद्धा त्याला नैसर्गिक प्रतिसाद भेटला, म्हणजे लाळ निर्मिती झाली. आता फक्त घंटेचा आवाज आला तरी देखील त्या ठिकाणी नैसर्गिक प्रतिसाद पॅव्हलॉवला भेटू लागला, म्हणजे लाळ निर्मिती होऊ लागली. हे काय आहे तर अभिसंधित प्रतिक्रिया आहे. एखादी प्रतिक्रिया अभिसंधित करण्यासाठी अनैसर्गिक उद्दीपक आधी द्यावा लागतो, नंतर पाठोपाठ नैसर्गिक उद्दीपक द्यावा लागतो. यांच्यामध्ये अर्धा अर्धा सेकंदाचा अवधी असेल तर तो अधिक परिणामकारक ठरतो. प्राण्यांच्या बाबतीत हा कालावधी 0.2 ते 2 सेकंद या मर्यादांच्या आत असावा लागतो. ही थोडीशी एक्स्ट्रा माहिती आहे, कदाचित तुम्ही आत्तापर्यंत ही माहिती कुठल्या पुस्तकामध्ये वाचली नसेल, परंतु ही जी माहिती आहे ती ऑथेंटिक बुक्समधून, ऑथेंटिक सोर्सेसमधून घेतलेली माहिती आहे. कदाचित एक्झाममध्ये तुम्हाला ही कामाला येऊ शकते. यानंतर पॅव्हलॉवच्या सहकार्याबद्दल माहिती पाहूया. बेरक्तरेव हा पॅव्हलॉवचा सहकारी होता. त्याने कुत्र्यावर काही प्रयोग केले. कुत्र्याच्या पायाला सौम्य असा विजेचा झटका देऊन भयासाठी त्याला अभिसंधित केले. तर पायाला विजेचा झटका व घंटेचा आवाज असे वारंवार केले. विजेच्या सौम्य झटक्यामुळे कुत्रा भयभीत होत असे व त्याचे तोंड कोरडे पडत असे. पुढे पुढे नुसता घंटेचा आवाज ऐकला तरीही कुत्रा पाय मागे घेई, भयभीत होई व त्याचे तोंड कोरडे होई. ठीक आहे, पहा आता कुत्र्याला या ठिकाणी विजेचा झटका दिला आणि त्या ठिकाणी त्यांनी काय केलेलं आहे तर घंटेचा आवाज देखील त्या ठिकाणी जेव्हा झटका दिला त्यावेळेस त्यांनी केलेला आहे. त्यामुळे त्याला गोष्ट कळाली की आपल्याला विजेचा झटका लागतो आणि त्यानंतर काय घंटा वाजतो किंवा सोबत घंटा वाजतो. तर पुढच्या वेळेस त्यांनी फक्त घंटा वाजवली तरी देखील कुत्रा घाबरला आणि त्याचे तोंड काय झालं, कोरडे पडले. ठीक आहे, ही काय आहे अभिसंधित प्रक्रिया. आता तुम्हाला अभिसंधान म्हणजे काय या गोष्टी क्लिअर झाल्या असतील. यापुढे या दोन्ही प्रयोगांचं काय झालं, एकत्रीकरण झालं. घंटेच्या आवाजाबरोबर कुत्र्याच्या पायाला सौम्य झटका बसे व अन्नही मिळे. त्यावेळी कुत्र्याच्या तोंडातून पाझरणाऱ्या लाळेचे प्रमाण कमी झाल्याचे दिसले. थोडक्यात काय आहे तर भयाचा प्रभाव हा आनंदाच्या प्रभावापेक्षा कसा असतो, जास्त असतो. आता पाहूया या उपपत्तीचं शैक्षणिक महत्त्व काय आहे. तर अध्ययनार्थ्यांना नवीन शब्द शिकवताना आपण वस्तूंचा, चित्रांचा व आकृत्यांचा उपयोग करतो. क कमळाचा, अ अननसाचा, आ आईचा असे शिकवतो. मुळाक्षरासोबत चित्र देखील दाखवतो. यानंतर वस्तूंचा व चित्रांचा, आकृत्यांचा उपयोग न करता आपण काय करतो तर शब्दांच्या मदतीने अध्ययनार्थ्यांना म्हणजेच विद्यार्थ्यांना त्या शब्दांचा भावार्थ समजावून सांगत असतो. म्हणजे पहिल्यांदा आपण चित्र दाखवत असतो, त्यानंतर आपण काय करतो शब्दांच्या मदतीने आपण शिकवत असतो.
तर अभिजात अभिसंधानाच्या पद्धतीने आपण विद्यार्थ्यांना चांगल्या सवयी लावू शकतो. उदाहरणार्थ, शिक्षक वर्गात आल्यावर विद्यार्थी उभे राहतात. ही कृती वारंवार केल्याने त्याचं काय होतं? दृढीकरण होतं. पुढे पालक किंवा पाहुणे वर्गात आले तर या गोष्टी सहजपणे घडतात. आधी मुलं काय करतात, फक्त शिक्षक जरी वर्गात आले, त्यांना सवय लावली, ते वर्गात आल्यानंतर उभारणार. त्यानंतर वर्गामध्ये कोणीही बाहेरचं आलं तरी देखील विद्यार्थी त्यांना पाहून नक्कीच उभारतील. ठीक आहे, अभिसंधानाने अनेक चांगल्या सवयी आपल्याला लावता येतात. हे आहे अभिजात अभिसंधान या उपपत्तीचं शैक्षणिक महत्त्व. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण मानसशास्त्राचे एक एक करून सर्व टॉपिक्स घेत आहोत. आपल्या Akshay Gore यूट्यूब चॅनलवर आपण मानसशास्त्र या विषयाचे जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्या एक्झामच्या आधी नक्की अपलोड करू. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेलच, नक्कीच तुम्ही त्याला लाईक करून, कमेंट करून तुमचं त्या ठिकाणी सपोर्ट दाखवू शकता. कारण आपण यूट्यूब या प्लॅटफॉर्मवर व्हिडिओ बनवतोय, त्यामुळे या ठिकाणी जास्तीत जास्त लाईक्स आणि शेअर होणं आवश्यक आहे, जेणेकरून मला तुमच्यासाठी जास्तीत जास्त व्हिडिओ बनवण्यासाठी मोटिवेशन भेटणार आहे. तुम्ही जर आपली मानसशास्त्राची प्लेलिस्ट पाहिली नसेल तर ती तुम्ही 2021पासून पाहून घ्या. सिलेबस सेमच असणार आहे, सिलेबस काही चेंज नाही होणार. तसेच परिसर अभ्यास, इंग्रजी, गणित या सर्व विषयांसाठी प्लेलिस्टमध्ये व्हिडिओ अवेलेबल आहेत, नक्की पाहून घ्या. एक्झामच्या दृष्टीने महत्त्वाचे व त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचा जास्त वेळ न घेता कमीत कमी वेळामध्ये तुम्हाला एक्झाममध्ये मार्क्स कसे वाढतील यासाठीच फक्त मी व्हिडिओ बनवत आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की पहा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.